माझ्या वहिनी साहेब कुठे आहेत? हाक मारा.
ठीक आहे. ये वर ये.
नाव नाव
सीमा वर ये.
माझ्याकडे ये ना ये ना ये ना ये ना. जोरदार टाळ्या वहिनी साहेबांसाठी. त्या काय घाबरतात का काय? बघा कशा रागाने झाल्या. हा, पण रागाने आहेत पण प्रेमात आहेत, प्रेमात. सुंदर आहे बर का डान्स. काय राव वाटतंय का सरपंच असेल गावचा? चारी पोरी फिक्या पडल्या पाहिजे, चारी बी. असं मी नाही म्हणत, सरपंच म्हणतोय. बोलू द्यात बोलू द्यात. हे थोडे आहेत थोडेसे नशात, पण तुमच्या सर्वांसारखे पोर माझ्या या पोरींच्या रोजच्या खिशात. भांडण करायला नाही ना? क्या बात आहे. नमस्ते नमस्ते नमस्ते. किती जरी नमस्कार केला तरी नाचावंच लागणार आहे. सरपंच जरी असताल तरी आज नाचावंच लागणार आहे, कारण तुम्ही सर्वांच्या हृदयाची धडकन आहे, तुम्ही दाजी आहात. बघा तुम्ही नुसतं नाचलात तर मला गरीबाला दोन चारशे रुपये मिळाले. बघा क्या बात क्या बात. जय मल्हार. नमस्ते. या या. कुठे ते जोडदार तुमचं जोड करी कुठे? एकटं वनवासेवान दिसते हो. मोठे दाजी मेवणं कुठे तुमचं? मेवणं पाहुणं पाणी पिले मग आता हे उठून जातील ना, पिते ना पाणी, त्यांना काळजी आहे माझी लय. हा भाऊ असावा तर असा. या ठिकाणी डान्स झाला पाहिजे. माझ्या माझ्या वहिनी साहेब कुठे आहेत? हाक मारा.
ठीक आहे. ये वर ये.
नाव नाव
सीमा वर ये.
सीमाताई कुठे? सीमाताई कुठे? सीमा सीमा ये ना ये ना ये ना ये ना माझ्याकडे ये ना ये ना ये ना ये ना. जोरदार टाळ्या वहिनी साहेबांसाठी. त्या काय घाबरतात का काय? बघा कशा रागाने झाल्या. हा, पण रागाने आहेत पण प्रेमात आहेत, प्रेमात आहेत. दम्मान या दम्मान. चप्पल तिथं सोडा, आमच्या पायावर पाय पडला तर सर चेंगरून जाईल. राग नाही येत.
म्हणणं काहीच नाही, त्यांनी नाचायचंय आणि तुम्ही हे तो उभं राहायचंय, कारण पाठिंबा पाहिजे त्यांना. नाही उभा राहायचंय. बघा आहे का त्यांना किती मर्यादा आहे, किती प्रेम आहे. त्यांनी सांगितलं ताई थोडी आजारी आहे, आहे ना, काळजी करणार आहे ना, मग तुम्ही कशाला काळजी करता? उभा राहायचंय फक्त, बघायचंय कारभारी कसे काम करत्यात. कलवारी आहे तर तुम्ही काय काळजी करू नका. तो का चौघी जण यायचा या पुढं. हा आल्या असत्या, त्यांना दम नाही, कुणी बी येऊ द्या, सुराणा झाला पाहिजे. डान्स काम कसा झाला पाहिजे, बारीक झाला पाहिजे, बारीक. मग आला आला पाहुणा बया वळखू कुणा यायना. आला आला पाहुणा बया वळखू कुणा येईना. आला आला पाहुणा बया वळखू कुणा येईना. म्हातारच रूप घेऊन आला ग, म्हातारच रूप घेऊन. काम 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 धनगराची केली बानवर डोळा ठेवून. काम धनगराची केली बानवर डोळा ठेवून. आहा
काम धनगराची केली भानवर डोळा ठेवून, काम धनगराची केली भानवर डोळा ठेवून.
उभा राहा, उभा राहा. ओहो क्या बात. हो हो कुठे मुंगसवाडीचे सरपंच? कुठे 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 मुंगसवाडीचा सरपंच हाय कुठं? छोटे दाजी किधर आहे? तुम्ही जाओ, तुम्ही जाओ. बघा तुम्ही नुसतं नाचलात तर मला गरीबाला दोन चारशे रुपये मिळाले. बघा बरं आहे का, मला ववाळून पैसे दिलेत आहे का? मग बहीण आहे ना आपली बहीण आहे ती. याच ठिकाणी बघा मुंगसवाडीचे दाजी कुठे? दाजी किधर आहे दाजी? आलं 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 तेव्हा का तीच आहे का? घाबरत नाही ते, सरपंच आहे ते. आणि ते बी त्यांच्या गा गावाचं नाव आहे मुंगसवाडी. तिकडं कुणीकडे चाललंय? हा तुम्ही नाचावं म्हणून. क्या बात, क्या बात. भांडण करायला नाही ना? क्या बात आहे. नमस्ते नमस्ते नमस्ते.
किती जरी नमस्कार केला तरी नाचावंच लागणार आहे. सरपंच जरी असताल तरी आज नाचावंच लागणार आहे, कारण तुम्ही सर्वांच्या हृदयाची धडकन आहे, तुम्ही दाजी आहात. आणि जर नाही नाचलं तर ह्यो का पाण्यावाला आहे का बिसलरीवाला. ओहो, डान्स कसा झाला पाहिजे सरपंच साहेब. दिसाया देखना लय हाय चिकना आहा, दिसाया देखना लय हाय चिकना, कधी ना हरायचा कधी ना हरायचा. टोपीवाला नाद नाही करायचा, सरपंचाचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, साहेबाचा नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा साहेबांचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा साहेबांचा, नाद नाही करायचा.
जरी असेल का याचा लहान गट तरी मोठी करतो या चितपट. जरी असेल का याचा लहान गट तरी मोठी करतो या चितपट. तरणा बांधतो शेतकरी खोंड, तरणा बांधतो शेतकरी खोंड, माग सरायचा नाही माग सरायचा. ढाकणवाडीचे जावई सर, सुट्टीच नाही सुट्टीच नाही. काय नाव? लानू गरकर. लाडके दाजी, काय बया दाजी, सगळ्यात आधी पण धडपड खूप आहे बर का. किती जरी सेवा केली असेल तरी वरच यायचं, यायचंच वर तुम्ही, त्यापेक्षा सुट्टी नाही. सरपंच असताना सुद्धा डान्स केला, नम्रपणे वर आले. ढाकणवाडीचे अनबान शान जावई बापू, तुमचं जोड सरपंच जोड करी का कुठे? हे काय हे हे ढाकणवाडी सरपंच कुठे कुठे? नुसतेच गाणे सांगत आहे, संबळ वाजला आणि काय नो केलं. सरपंच आहे तुम्ही, माग नाही राहायचं कोणत्याच कामात. सरपंच पुढाकार घेतला पाहिजे, तवा प्रजा घेणार. लावलाच. हा ये गा आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. सरपंच साहेब, तुमच्या आवडीचं गाणं आहे आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि आपण परंपरा जपत आहोत, महाराष्ट्राची आणबान शान ही राखून कार्यक्रम करत आहोत. या ठिकाणी जरा इकडं व्हा, इकडं व्हा. सरपंच, हा सरपंच नाचा म्हणून दोनशे रुपये दिले नावाला. चला बाय झाकणे गावाला, ढाकणेवाडीला. हा ये गा आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. सरपंच नाचा म्हणून बारीक नाचलं पाहिजे बरं का, बारीक म्हणून म्हणायचं आहे. चारी पोरी फिका पडल्या पाहिजे, चारी बी. असं मी नाही म्हणत, सरपंच म्हणतोय. कोण? आमच्या पोरीनी बलुद्यात बलुद्यात हे आहे थोडेसे नशात, बलुद्यात बलुद्यात हे थोडे आहे थोडेसे नशात, पण तुमच्या सर्वांसारखे पोर माझ्या या पोरींच्या रोजच्या खिशात. त्या हारतीन का? हारायचं नाही बरं का पोरी. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
सतीश भाऊ
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
ये ग आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला, ये ग आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. मला सरांना बघितलं का माझ्या भावाची आठवण झाली, त्याचं नाव आहे सतीश भाऊ, है का नाही? अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
आता बाई ग
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
मांडला चमकदारी केला थाट माट, एक गोंधळाला आंबा सोडून बाले घाट.
एक गोंधळाला आई सोडून बाले घाट, एक गोंधळाला आई सोडून बाले घाट.
मांडला चमकदारी केला थाट माट, एक गोंधळाला आंबा सोडून बाले घाट.
एक गोंधळाला आई सोडून बाले घाट, एक गोंधळाला आई सोडून बाले घाट.
लागली आस आई तुझा लळा लागला, लागली आस आई तुझा लळा लागला. सुंदर आहे बर का डान्स. काय राव वाटतंय का सरपंच असेल गावचा, पण आहे. जोरदार टाळ्या. आणि अशी नाचून जर गावकऱ्यांची सेवा केली तर तुमच्या विरोधात कुणीच उभा राहणार नाही. हा बारीक अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
ये ग अंबा गोंधळा, ये ग अंबा गोंधळ, आवाज घुमू लागला, आवाज घुमू लागला, आवाज घुमू, बया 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 बया. ओ हो अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
जोरदार टाळ्या. धन्यवाद, धन्यवाद.